मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Shri Dinkar अण्णा पाटील यांच्या प्रबुद्ध नगर येथील चौक सभेला उदंड प्रतिसाद. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव व सौ गीता संजय जाधव यांनी आयोजित केलेल्या चौक सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. श्री दिनकर अण्णा पाटील यांना एकमुखी पाठिंबा यावेळी नागरिकांनी जाहीर केला. यावेळी श्री संजय जाधव यांच्या संघटन कौशल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले.
करतो. आज या ठिकाणी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होत असताना मतदान 20 तारखेला होणार आहे आणि त्या प्रचारासाठी सलीम मामा शेख, संजय जाधव, योगेशजी शेवरे, नानाजी वाघ या ठिकाणी आलेले. ही मीटिंग माझ्या बहिणीने सीमाताईंनी ॲडजस्ट केली आणि एवढ्या भगिनी या ठिकाणी मी पहिल्यांदाच, माझ्या दररोज 10 सभा होतात, एवढी मीटिंग पहिल्यांदाच बघितली मी, नाही तर याच्या अर्ध्याच भगिनी राहत्या.
जमलेले सर्व प्रमुख पाहुणे आणि आपले आमदारकीचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील, खरं तर आमदार झालेलेच आहेत ते, कारण की गेल्या 10 वर्ष आले सीमाताईंनी या प्रबुद्ध नगरमध्ये पायसुद्धा नाही ठेवलेला आहे आणि इथल्या समस्या कधीही सीमाताईंनी जाणून नाही घेतलेल्या आहे. अण्णा सीमाताई इथं आलेल्या नाही. प्रबुद्ध नगरचं मतदान आहे 8,500, पण या वस्तीत कोणीही नेता येत नाही, काही काम करत नाही. हे लोक अण्णा, हे लोक कधीही दारूसाठी पैसे मागत नाही. गणपती बसवतील तर वर्गणी मागत नाही, फक्त गणपतीचं स्टेज आणि गणपती मागता, कारण की या लोकांमध्ये इमानदारी आहे. फक्त लोक म्हणतात प्रबुद्ध नगर म्हणजे काय, कोण राहतं कोण राहतं, असं काहीच नाही. खरं सांगायचं म्हणजे आपल्या इथं सातपूरला जो प्रबुद्ध नगरचा मेन माझा इथलं महत्त्व आहे. सातपूरला MIDC प्रबुद्ध नगरचं आधार कार्ड पाहिल्यावरती कामाला घेत नाही. गरीब लोक आहे, यांचं पोट भरलं पाहिजे आणि गरीब लोकांच्याच पोटावर पाय देता. बाकीच्या बाहेरचे UPवाले आणून कामाला कॉन्ट्रॅक्टर घेऊन राहिले, पण गरिबांना काम देत नाहीये. त्याच्यामुळं अण्णा सगळ्यात पहिले निवडून आल्यावरती प्रबुद्ध नगरचं जे आधार कार्ड आहे हे पाहून पहिले कॉन्ट्रॅक्टरला वचक बसली पाहिजे की प्रबुद्ध नगरच्या माणसाला कामाला घेतलाच पाहिजे. अण्णा इथं जिम बांधलेली आहे, आश्वासनांचा डोंगर पूर्ण अंगावर कोसळला आहे. बिचारा त्या जिमची अवस्था आहे ना, मी बारीकच आहे पण याच्यापेक्षा बारीक झालेली आहे आणि ॲक्च्युली सामान साहित्य काहीच उरलेलं नाही आहे. इथं लोकांना लग्न कार्य करायचं राहिलं तर डायरेक्ट सातपूरला यायचं. या गरिबांनी काय करायचं, इथून परत गाड्या करायच्या, सातपूरला जायचं, कार्यक्रम करायचे आणि परत घरी यायचं. या लोकांना गार्डन किंवा एखादी सोय अशी झाली पाहिजे की यांचा कार्यक्रम इथंच होईल. अण्णांचं काम नगरसेवकाचं आहे, त्या नगरसेवकाचं काम पाहण्याकरता प्रत्येकाने शिवाजीनगरला एक चक्कर मारा. त्यांनी मंदिरं, बुद्धविहारं, दर्गा सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आपल्या इथं जर ह्या गोष्टी यायला लागतील, सीमाताई पैसे देतील, तुम्हाला फूस लावतील, त्या फुसेला बळी पडू नका. कारण गेल्या 5 वर्ष आले इथं 10 गणपती बसता, नवरात्र ही एकदम जोरात होते आणि भांडण नाही, तंट नाही. यामुळे दिनकर अण्णा आमची एवढीच अपेक्षा आहे प्रबुद्ध नगरची की या लोकांवर लक्ष द्या निवडून आल्यानंतर आणि सगळ्यांकडे खरोखर कामाला लावा या लोकांना. अरे दिनकर अण्णा तुम आगे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. नाशिक पश्चिम विधानसभेचे उमेदवार आणि भावी आमदार आदरणीय दिनकर अण्णा पाटील, आमचे मार्गदर्शक सलीम मामा शेख, तसेच नानाजी वाघ आणि आमचे खूप जवळचे मित्र, खास मित्र जे सध्या तरी प्रबुद्ध नगरमध्ये खूप लक्ष देत आहे असे संजूभाई जाधव आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, अण्णा इथे प्रबुद्ध नगरमध्ये सगळ्यात मोठी अडचण होती ड्रेनेजची, ती सलीम मामा आणि माझ्या पाठपुराव्याने CSR फंडातनं 2.5 कोटीची ड्रेनेज तर सगळ्यात महत्त्वाची इथं आम्ही केलेली. दुसरी गोष्ट, इथे जे शौचालय अक्षरशः कॉन्ट्रॅक्टर इथे लक्ष देत नव्हता. मी स्वतः आणि मामांच्या आशीर्वादाने इथे ते वरती शौचालय झालेले, म्हणजे कोरोना.
येत्या 20 तारखेला अण्णांचं एक नंबरचं हे निशाणी असून त्यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन, तरी आपण रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून अण्णांना भरघोस मतांनी निवडून आणायचे. अण्णांना पुढील सभेला जायचं असल्यामुळे मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
असा कोणता नगरसेवक नाही का त्याचा जनता गॅरेज भरतं, त्यांचा जनता दरबार भरतो, असा कोणताही नगरसेवक नाही या नाशिक जिल्ह्यामध्ये. मी घंटा गाडीवर कामाला आहे, अण्णांना माहीत आहे, मी रोज तिथं झाडपाला उचलला येतो. मी माहिती आहे, सकाळ संध्याकाळ दोन टाईम नगरसेवक असताना सुद्धा त्या ठिकाणी जनता दरबार भरतो. हे असं अण्णांचं या ठिकाणी नगरसेवक असलेलं काम आहे. आणि त्या टायमाला जर ते आमदार जर झाले तर फक्त जनता दरबार थोडा वाढल, पण तामझाम तोच राहील.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.